नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसात पूर परिस्थिती पाहणी. मागील एक दोन दिवसापासून नांदेड शहर व जिल्ह्यातील मुसळधार पाऊस सुरू असल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नांदेड उत्तर मतदारसंघात दत्तनगर, हिंगोली नाका, नुरी चौक या भागात नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. दैनंदिन वापरांच्या साहित्याची नासधूस झाली, अन्नधान्याचे नासाडी झाले आहे. पुरामुळे सगळीकडे भयावह परिस्थिती निर्माण झालेली असून काल रात्री साडे अकरा वाजता वाढत्या सुमारास झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार उडाला असून पूरग्रस्त भागाची आज दुपारी एक वाजता नांदेड उत्तरचे मान्य शहर प्रमुख गौरव भाऊ कोडगिरे, शा शाखा प्रमुख ना कृष्णा कंटेवार कृष्णा कंटेवार यांनी श्रावस्ती नगर, गोकुळ नगर, दत्तनगर व अनेक भागात जाऊन पाहणी केली. महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांनी फोनवरून संपर्क साधून पूरग्रस्तांना तातडीने सुरक्षित हस्तरी स्थळी स्थळी हस हलविण्यासाठी तात्काळ यंत्रणा कार्यान्वित करणे अशा सूचना केल्या आहेत. आजूबाजूचे नागरिक सगळे उपस्थित होते. आवाज महाराष्ट्राचा ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजचे मुख्य संपादक विनोद डाकोरे.
श्रावस्तीनगर भागामध्ये रात्रीच्या चार वाजल्यापासून अतिवृष्टीचा प्रमाण झालेलं आहे आणि इथल्या घरांची पडझड झालेली आहे. प्रशासनाने इकडे लक्ष देऊन त्वरित पंचनामे करून पूरग्रस्तांना मदतीची साथ द्यावी ही नम्रतेची.
तांदळाचे कटे, गहू, ज्वारी, समजा कपडे, पुस्तक समजा खराब झाले.
सिलेंडर गेले, एक सिलेंडर गेलं.
हा? प- पाणी का इतकं होतं, समजा टाक्या वाहून गेल्या घरातून. निघजे निघजे तर आम्ही बाहेर निघाल्या सकाळी सकाळी, तर सकाळी पाचचं पाणी एवढं शिरलं बघा घरामध्ये. परेशान झाले आम्ही इतकं. खाणं नाही, पिणं नाही, काहीच नाही आम्हाला. समजा लुस्कान पिठाचे डबे.
सगळं अन्नधान्य सगळं खराब झालं.
हा, समजा
आलं नाही का?
मदत करायला
आलते, आले होते, आले होते, येऊन बघून गेले तर.
काही दिलं का काही मदत झाली का तुमची?
नाही दिले, दिले तर भा- भाताचे डबे आणून गेले तर खाले.
दिले.
हा, खिचडी.
खिचडी दिली.
परेशानी है. अब हमारे प्रशासन से एक रिक्वेस्ट है, विनती है कि जरा ये जो मसला है इसको जरा खत्म कर दो हमारे. और देखो पानी पूरा घर के अंदर पानी, पूरा सामान का नुकसान हो गया. राशन पानी और बाकी सामान जितना था वो सब डूब गया था, पूरा घर डूब गया है वो अभी भी. और जरा उसके लिए हमारे को मदद अभी तो कुछ भी नहीं है और ना वहाँ पे मदद आ भी नहीं सकती और बहुत पानी है वहाँ पर. जरा हमारे लिए ना थोड़ी मदद करने के लिए बस यही है, आप लोगों से रिक्वेस्ट है.
सवेरे से कोई भी नहीं है.
सवेरे से कोई नहीं आए और वहाँ पानी तो जा भी नहीं सकते, उतना पानी है वो घर पे. ये देखो यहाँ का घर है और उसमें पानी का
भाऊ आए बोला तुम्हारे वहाँ के नगर से.
बस.
घर में घुसा, आधा घर डूब गया. बहुत सामान का सत्यानाश हुआ, राशन का सब बहुत खराब हुआ हमारा. मदद करो, छोटे बच्चे हमारे. ऐसा ये पानी में रहने के.
कोई मदद करने को आई कि नहीं तुम्हारी?
हाँ, नहीं आए अभी तक कोई भी, खाली खाना ला के दिए.
खाना ला के दिए खाने को बस, कभी दूसरे कोई भी कुछ भी नहीं आया।
घर का क्या क्या नुकसान हुआ?
ये टीवी खराब हो गई, मिक्सर, टीवी, फ्रिज, सब सामान खराब हो गया, बिस्तरे, पानी की मोटर, सब सब खराब हो गया। हाँ।
पहले से पानी कम हुआ क्या अभी वही अभी कम हुआ ना?
नहीं, थोड़ा कम हुआ, अभी कम हुआ थोड़ा।
हे ये होता इथपर्यंत और
ये देखो यहाँ तक है ये निशान।
यहाँ पे हर घर में बेटा आठ से दस दस फीट पानी था, किसी घर में सात फीट है, किसी घर में आठ फीट है, ऐसा कोई भी घर नहीं बचा। यहाँ पे पूरे एरिया के अंदर यानी कि हर घर में पानी था, पूरा का पूरा कुछ लोग यानी कि हर इंसान का अ, खाने पीने का सामान, ये जो भी चीज है सबका सब यानी कि बर्बाद होगा, नुकसान होगा, परेशान है।
नुकसान हो गया।
और दूसरी बात जो है तो बेटे इससे पहले भी जो चीज की मदद आने की थी वो यहाँ पे मदद नहीं पहुंची।
पानी कधीपासून पड़ा है?
पानी चार पाँच दिन पासून चालू है।
ये पानी सुबह चार पांच दिन से पानी आया, तो इससे पहले भी ऐसा आया था, बाद में चलेगा वो पानी, फिर यानी कि चार पांच दिन के आठ दिन के बाद में फिर आया तो ये आया, तो यानी कि इसका डबल पानी था। और ये पानी शुरू हुआ एक अ, चार बजे के टाइम पे, तो अभी तक पानी है, तो अभी तक उतरा नहीं, घरों में सबके पास पानी है अभी, नहीं बोल के नहीं, शासन की तरफ से कहीं से कोई मदद नहीं आने वाली है, कोई
शासन की तरफ से
मदद नहीं आई, कोई भी नहीं आए।
मदद नहीं करे।
हमारा पूरा खाने पीने का राशन भी चले गया, हमारा कोई मुआवजा देने को भी नहीं आया।
बोल
देखो हमारे पूरे पूरा राशन विशन पूरा खराब होगा, हमारा कोई लेने को नहीं आए, सब जनों आके अभी के टाइम में कोई भी नहीं आए, हम सबसे पूरा है कि नहीं परेशान है।
घर से पानी, फ्रिज, टीवी, पलंग, वो सब खराब हो गया।
बोल सकते बोल
आओ ना,
मैं ले जाके बता दो, फ्रिज, पलंग, वो
नहीं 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 नहीं, नहीं पानी की बात।
अभी देखो दस फीट के ऊपर पानी है, हमारे कोई भी नहीं ना, घर के हमारे जो बुजुर्ग है हम लेके जा रहे हैं, कोई आए।
क्या क्या नुकसान हुआ यहाँ पे?
पानी आया था।
हाँ ऐसी बात बस ठीक है, बहुत अच्छी।
छत पे जाके बैठ गए, कितना नुकसान हुआ घर में, कितना नहीं। बीमार बच्चे हैं हमारे, बूढ़े बड़े हमारे घर वाले हैं, कौन निकालने को नहीं आ रहा, कोई नहीं आ रहा मदद को। हाँ, बच्चे चिरचिर चीखा मारे, रो रहे, डर रहे, बच्चों को पकड़ना कि सामान को देखना कि क्या देखना।
अचानक
राशन ला के रखते इतने मुसीबत से कमा के तो राशन चलेगा पूरा हमारा। हाँ, कितना नुकसान चलेगा होगा,
तुम्ही मराठीमध्ये बोला.
तुम्ही मराठीमध्ये बोला.
कितना पानी घर में कब से।
एक मिनिट.
नाही पासून पाणी आहे, रात्रीपासून साऱ्या घरानं पाणी घुसले. आता काय काय नुकसान झाले काय काय सांगावं मी तुम्हाला, सगळे नुकसान झाले. हा, कोणी ना तिकडच चालले तर मीडियावाले बी तिकडच चालले, तर जे आहे ते इथं बघणार गेले तर येई नाही गेले तर पळाले, तर खाली पाणी दिसायले खालीच पळाले तर. हा,
प्रशासनाला काय विनंती आहे?
काय नाही, आम्हाला नुकसान झालेली आमची भरपाई करून देऊ, आम्हाला काय करायचं नाही दुसरं, होय की नाही? हा.
आते नहीं.
काय सांगणार?
आज सकाळी सहा वाजल्यापासून आपण नांदेड शहरामध्ये फिरत आहोत आणि नांदेड शहरामध्ये जेव्हा फिरत होतो त्यावेळेला विष्णूनगर, गोकुळनगर, श्रावस्तीनगर, तेरानगर, लालवाडी नुरी चौक आणि ज्या ज्या सखल भागामध्ये पाणी शिरलेले आहे त्या प्रत्येक ठिकाणी आपण दत्तनगरमध्ये गेलो, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण वार्डांची पाहणी केली आणि प्रत्येक नांदेड उत्तर शहरामध्ये बहुतांश भाग आज पाण्याखाली होता. नांदेड शहरातील जनजीवन सर्व विस्कळीत झालेले आहे. गोरगरिबांचे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ज्या पद्धतीने आपण आज सगळा सर्वे घेतला तर एक अनुषंगाने बघितलं असता हे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय आयुक्त साहेब या दोघांनाही विनंती करतो की नांदेड शहरातील झालेल्या गोरगरीब जनतेच्या नुकसानाचे ज्या प्रकारे लोकांना आज आपत्ती आलेली आहे तर त्याच्यामध्ये आपण महाप्रसाद करतो, तर त्या महाप्रसादाच्या ऐवजी आपण प्रत्येक ठिकाणी ज्या घरी पाणी जेवण मिळत नाही आहे त्या भागामध्ये जाऊन आपल्या गणेश मंडळाच्या वतीने आपण महाप्रसादाचे नियोजन करून आपल्या हातानेच वाटावे किंवा महानगरपालिकेच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, संबंधित पोलीस स्टेशनला सांगून ज्या भागामध्ये पाणी झालेलं आहे, ज्या लोकांना जेवण भेटत नाही आहे त्या लोकांना आपण खऱ्या अर्थानं अन्नदान केलं तर आपल्या गणपती मंडळासाठी महाप्रसाद केल्यासारखं होईल.